नाही, मी राहतच नाही आता. मी चाललीच जातो. अर्जुन, तू मला रोखू नको, जाऊ दे मला, जाऊ दे मला. आता मी चालली जातो आणि आता मी येत बी नाही, कारण की वहिनीला माया माया येणं आवडत नाही.
तसं काहीच नाही उषाबाई, तसं काहीच नाही. तुझा गैरसमज झाला, तुझा गैरसमज झाला. असा गैरसमज करून घेऊ नको आणि अशी रागानं जाऊ नको. मी उद्या तुला सोडून देतो ना, मी उद्या तुला सोडून देतो, माझ्यासोबत चालतो, एकटी जाऊ नको.
काही नाही अर्जुन, काही गैरसमज नाही झाला आणि काही नाही. माया मी बरोबर समजली, मी बरोबर समजली. वहिनी मा पोराले टोकत राहते का याच्यासाठी का बा हे आली नाही पाहिजे डबल, याच्यासाठी मा पोराले टोकत राहते. जे म्हणलं ते त्याला खाऊ देत नाही, काही नाही, म्हणूनच होय. जाऊ दे आता, तुमचं तुम्ही पहा बापा, तुमच्या घरात मी लुडबुडपणा करत नाही. किती झालं तरी सून वय ह्या घरची. मी काय, मी तर परकी जाव, आज आली उद्या जाईन, तुम्ही तर चांगलेच राहान मग. बरं ठीक आहे, जातो. कुठं गेला प्रियांशू? चल रे. काय लय येलून राहिली व आता बोलायला लावतो मले तर. कायचं काय काय बोलते ते, काय म्हणते ते? हा पडन म्हणूनच टोकते ते, पडला नाही पाहिजे त्या पोराच्या भलाईच्यासाठीच बोलते ते, दुसरं काय करते ते? हं? आणि तू आली तर का तू आवगाव करत नाही का ते, पाहुणचार करत नाही का ते? किती आवडीनं तिनं स्वयंपाक करून ठेवला आणि म्हणतं का तिला आवडत नाही तू येणं. आता जेव्हा मी तिला सांगितलं हा का येऊन राहिली उषा, केवढी खुश झाली ते. काही खरंच येऊन राहिले का बाई, तर मग करतो मस्त स्वयंपाक करून ठेवतो त्याच्यासाठी म्हणे, भाऊ बी येऊन राहिले काय म्हणे, भाऊ बी भाऊ ना बी आले पाहिजे होतं म्हणे, अशी खुश झाली. आणि तू अशी बोलतो का तिला आवडत नाही तू येणं म्हणतो? हा हे चुकीचं आहे बा उषा. जरी मी तू आई आहे, तिची सासू आहे, तरी मी तिच्या इकून बोलतो, कारण मी सत्याच्या इकून आहे. मी इथं कोणाची सासू नाही आणि कोणाची आई नाही, मी सत्याच्या इकून बोलून राहिली मी. काय इथं गलत तू आहे उषा, तू गलत गैरसमज करून घेऊन राहिली तू. मनीषा उषा मनीषा गलत नाही आहे. आम्ही ओळखतो तिले, आता 3 वर्ष झाले लग्नाले. कधी घरामध्ये काही मी पहिल्यांदा लग्न झालं तेव्हा मी एवढी बोलली तिले, एवढा तिचा कारावास केला तरी ती एक शब्द मला बोलली नाही. हा उलटून बोलली नाही मले, काही नाही, समजून घेतलं तिनं. तेव्हापासून मी बी समजली मग का हा बा मैसून बरोबर आहे, मी बी बरोबर होऊन गेली. आणि तू वाकडीची वाकडीच आहे उषा, वाकडीची वाकडीच आहे, सुधराचं नाव नाही. मागच्या वेळेनं आली बी तस तेव्हा बी तसंच केलं, आता आली तर आता 2 दिवसासाठी आली तर खुशीनं राहून नाही राहिली. तेच तर म्हणतो मी आई, तेच तर म्हणतो. आता तुमची सूनच तुमची लाडाची आहे, पोरगी काय, पोरगी तर दूरचीच आहे. तुम्ही बिमार बिमार पडले तर सूनच तुमच्या कामी येईन ना. आणि मी काय, मी तर तुमच्या मेल्यावर येईन मी. हा तेच तुम्हाला सेवा तर तेच करन, मग चांगलं तर तिलेच म्हणान का नाही तुम्ही आई? बरोबर आहे ना तू? बरोबर आहे, एकदम बरोबर आहे आई. तू तुझ्या जागेवर तू बरोबर आहे तू, आणि माझ्या जागेवर मी बरोबर आहे. मी चालली आता, मला जाऊ दे, आणि मी येतोही नाही आता डबल.
उषाबाई, मी तुला लय समजावून राहिलो, समजून जाय, समजून जाय, नाही तर मग मी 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 भडकलो तर मग वाईट होईल मग, समजून जाय तू.
वहिनीनं बरोबर तुम्हाला हत्ती करून घेतलं, बरोबर तुम्हाला बाटलीत उतरवलं, काही जडीबुटी घे आणली आणि चारली तुम्हाला, म्हणून तर तुम्ही तिच्या चिकून बोलून राहिले. एवढं महापोराले मॅगीसाठी लढवलं, हा महापोरग ढळढळ लढला मॅगी खावासाठी, त्याचं तुम्हाला काही नाही. तुम्हाला फक्त वहिनीचीच बरी, वहिनीचीच खरी वाटून राहिली, तर ठीक आहे ना, तर तिचीच खरी वाटत हेच तुमची आपली मी तर परायचो आहे. हे पाय उषा, तू बी आम्हाला परखी नाही आणि ते बी आम्हाला परखी नाही, ते आमच्या घरची होय, तू बी आमच्या घरची होय. हा तू बी परखी नाही, काय समजली? असं स्वतःला परख परख मानून घेऊ नको आणि चाल बॅग ठेव, जाऊ नको, उद्या सकाळी सोडून देईन अर्जुन, जास्त लाडात येऊ नको. हो हे पाय, तुला तुला आपली मानतो, पोरगी होय तू, माई पोरगी होय म्हणून तुला मी हक्कानं बोलून राहिली, चाल जाऊ नको म्हणून, नाही तर जाय म्हणली असती. हा मी थांबवली नसती तुले. काय उद्या सोडून देते अर्जुन तुले सकाळी. हा जास्त हुशाऱ्या करू नको. उषाबाई उषाबाई माझं चुकलंच, यानंतर मी प्रियांशूला कधी टोकणार नाही आणि त्याला जे म्हणाल ना ते मी बनवून देईन, त्याला खाऊ घालणार. पण तुम्ही जाऊ नका असं रागानं, उद्या सकाळी जा.
झालं उषाबाई, झालं आता, तिनं बी माफी मागितली, चुकलं म्हणते माया. हा चुकलं, आमच्या सगळ्याच्या चुकला, तिथं चुकलं. आता थांब, आता जाऊ नको, आता खुश होय, आनंदी होय मस्त, आणि जाऊ नको, उद्या सकाळी मस्त तुला मी सोडून देतो. हं?
ती काय आता नाही जात आता म्हणता एवढं तर एवढी मी काही मानात नाही येणार. हे पाय बिंदू, आता श्रावण सोमवार चालू होईन आता, तर आता का नाही घराची साफसफाई करून घ्या बरं, थोडीशी आपलं स्वयंपाक घर घे पूर्ण साफसूफ करून घ्या आता. दोघी मिळून. हो आत्याबाई करून ना आता, पुढचा सोमवार लागते वाटते आता आपल्या मराठीचा, नाही पुढच्या सोमवारपासून? हो ना, बरोबर ना, पुढच्या सोमवारपासून लागते आपल्या श्रावण सोमवार मराठी कॅलेंडरमधून. हो पुढच्या सोमवारपासूनच लागते वाटते का काय का आपले मराठी कॅलेंडरमध्ये श्रावण सोमवार. तर साफसफाई करून घे सारी. बिंदुताई चला ना पोळ्या टाकून घेऊ, मी लाटून देतो, तुम्ही पकून घ्या, शेकून घ्या पटपट, पटकन होऊन जाते. हो चल, भाजी पकली काय? शिजली भाजी? हो बिंदुताई भाजी शिजली. आणि चला आता मी पीठही भिजवलं, चला पोळ्या टाकून घेऊ पटपट. एकटी कोण नाही होत का पोळ्या टाकणं? हा तर भाजी तर येणंच बनवली काय ना बिंदू ना? म्या बनवली ना आता बाई भाजी, म्याच बनवली, पीठही म्याच भिजवलं. आता पोळ्या टाकायला म्हणतो बा बिंदुताईले, ते मी लाटून देतो खाली बसून, बिंदुताई शकते. पुरा स्वयंपाक एकटीनं होत नाही काय? हा काजल आली होती मागच्या वेळेनं, तर पुरा स्वयंपाक तर तिला एकटीला करायला लावला होता तू ना. हा आणि त्यानं नाही होत का पुरा स्वयंपाक एकटीनं? बिंदूची मदत घेत, पोळ्या शेकायला घेशील तर काही भाजी कापून मागशील मले, काही करशील, एकटीनं नाही होत काय? होते आता बाई, एकटीनं कमी नाही होत, होते पण टाइम लागते. म्हटलं एकाच कामासाठी आता रिकामीच तर आहे ना बिंदुताई, तर म्हणून म्हणतो मी घंटाभर किचन मध्ये राहिल्यापेक्षा पटपट होऊन जाते 15 मिनिटात, झालं दोघे मोकळ्या, म्हणून म्हणतो, नाही तर होते एकटीनं कमी नाही होत. आणि काजलले करायला लावला तर तिच्यानं तर झालं नाही, एवढी मोठी झाली, एवढी मोठी बायको झाली तरी आता काय लहानशीच आहे का ते, तिच्यानं स्वयंपाक नाही होत एवढा मोठा, मी करतो ना बिंदुताई बी करते, तिच्यानं नाही झाला, काहीतरी लहानशी आहे का पोरगी ते.
होते तिच्यानं बी होते, काऊन नाही होत तिच्यानं बी? आता त्या दिवशी फोन आला होता अर्जुनच्या आईचा, मा बहिणीचा, सगळ्याला बोलावलं होतं म्हणते तिने जेवायला तिच्या घरी खोलीवर, राकेशच्या खोलीवर. हा चार जण तो परिवार पुरे चार जण आणि दोघं जण हे सहा जणांचा स्वयंपाक एकटीनं केला म्हणे. आणि मस्त स्वयंपाक केला म्हणे. माई बहीण तर तारीफ करू करू नाही थकली. काय मस्त बनवला बाई म्हणे त्या सुनीनं काजलनं स्वयंपाक, आणि एकटीनंच केला बाई म्हणे सहा जणांचा स्वयंपाक. मग करते नाही तर काय, तर एकटी असली तर करते.
हो आता बाई तरी समजलं नाही का तुम्हाला? एकटी असली तर करते. मग इथं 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 केलं तर मग काय तिचे पाय दुखले? नाटक केलं मग तिने इथं. हा पाय दुखले करा नाही लागलं पाहिजे म्हणून.
अहो सवय सवय नाही तिले, आता पडता पडता पडन सवय. आता इथं केलं तर पाय दुखले तिचे, आता तिथं केलं तिनं तर दुखले तर असनच थोडीशी, पण सवय पडता पडता पडन ना तिले, म्हणून तर आता बोलावते का नाही. आता सहा जणांचा स्वयंपाक करणं म्हणजे कमी स्वयंपाक राहते का?
हो आता बाई तुम्हाला काही समजत नाही, तिचा बरोबर चाल खेळते ते, चालीवर चाल ठेवते ते बरोबर. इथं करायला लागलं पाहिजे म्हणून इथं नाटक केलं तिनं, नाही होते सारच होते तिच्यानं बी. असं कसं नाही होत काय? मोठे ओझे ओढा लागते काय, स्वयंपाकच नाही होत काय? बरं जाऊ दे, तिच्यात तिचा काही मतलब नाही, होय नाही होय काही करे. चला बिंदू ते शेकू लागा मला पटपट पोळ्या.
चल चल देतो, शेकू लागतो पटकन. तशी मी तरी कामीच आहे. मग जेवण खावणं झालं म्हणजे मग घराची साफसफाई करून घेऊ, किचन साफ करून घेऊ, पुरे डबे जे खाली झाले ते भरून धुवून टाकून ठेवू. हा
हो करू, जेवण झालं म्हणजे आराम करू थोडासा आणि मग करून टाकू.
प्रियांशू घे खिचडी खाऊन घे. पाय बरं मामीनं पाय किती मस्त खिचडी बनवली.
आई आई त्रिशा पाय कशी हसते, पाय बघ.
हो हसते ते हसते, घे खिचडी खाऊन घे.
मी नाही खात, मी खिचडी नाही खात, मला मॅगी बनवून दे मला, मी मॅगी खाईन.
घे ना दोन तीन घास तर खाय, मॅगी बी बनवून देते मग मॅम मामी. हा मॅगी बी बनवून देते, दोन तीन घास खिचडी खाय मग मॅगी खाजो.
नाही ना मी नाही खात ना खिचडी, मला आवडत नाही ना, तुला तर माहित आहे ना मला खिचडी नाही आवडत, मला मॅगी पाहिजे, मला मॅगी पाहिजे, मी मॅगीच खाईन.
बरं बापा तू मॅगीच खाजो, तू नाही ऐकत, तू मॅगीच खाय. त्रिशा
आता
हो घे मॅगी खात, हे मॅगी म्हणतो माय खिचडी खातो का? खिचडी देऊ तुला चारून? घे मी खिचडी चारून देतो तुला.
आता खिचडी खातो, दे मला खिचडी खातो मी खिचडी.
हा पाय रे प्रियांशू पाय, खिचडी खातो म्हणते, दे म्हणते खिचडी. हा ते लहान असून ते खिचडी खाते आणि तू एवढा मोठा झाला तरी खिचडी खात नाही तू, भाजी पोळी खात नाही तू, निरा मॅगी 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 मागतो.
मला मॅगीच आवडते ना आई, मला मॅगी, तू तर मला घरी मॅगी बनवून देतो काही म्हणत नाही, इथं कोण काही म्हणतो तू, इथं कोण मला मॅगी नाही बनवून देत?
जा तुझ्या मामीपाशी जा, जा स्वयंपाक घरात आहे तुझ्या मामी बनवून देईन तुला मॅगी, मी त्रिशाला खिचडी चारून देतो. जा जा बरं, आणि सांगून देतो आई म्हणा त्रिशाला खिचडी चारून देतो म्हणा, मला मॅगी बनवून द्या म्हणा, जा बनवून देईन मामी.
हा आई बनवून देईन ना मामी, नाही तर मग नाही म्हणून तर मग मामी नाही म्हणून तर
नाही नाही म्हणत मामी देते बनवून, जा मग बनवून देते मामी बनवून जा.
मामी मला भूक लागली. भूक लागली तुम्हाला? खिचडी देऊ का मग? खूप छान खिचडी बनवली मी. हा टेस्टी खिचडी बनवली. देऊ का तुम्हाला खिचडी? खाल काय? खाल का खिचडी? देऊ का? देते, थांबा, मस्त खिचडी देते तुम्हाला, मस्त खिचडी खा. नाही, गंदी खिचडी नाही पाहिजे मला, मॅगी बनवून द्या मला. मामा आणली होती ना काल, आहे ना अजून, ते बनवून द्या मला. मला मॅगीच बनवून द्या, मी खिचडी नाही खात, मला खिचडी चांगली नाही लागत, मी मॅगीच खाईन. मॅगी बनवून द्या, मॅगी बनवून द्या मला मामी, मॅगी बनवून द्या. बघा आले तेव्हापासून नुसतं मॅगी मॅगी खात आहेत. मला तर चिंता होत आहे यांची की मॅगी खाऊन यांचं होईल काय. आता नाही म्हणेल तर यांची आई येईन, उषाबाई अजून अजून बोलन, बॅग उचलून जातोच म्हणन. त्यापेक्षा आता गुपचूप राहून, आता उद्या सकाळी तर जाणारच आहे ते, गुपचूप बसून मॅगी बनवून द्यायचा तिकडे. नाही बनवून देत का मामी मला मॅगी? आई माई आई त्रिशाले खिचडी चारून देते आणि तुम्ही मला मॅगी नाही बनवून देत. बनवून देते ना, बनवून देते, बनवून देते तुम्हाला मी मॅगी बनवून देते, बसा. मस्त मॅगी बनवून देते मी. ये मॅगी बनवून द्या मामी, मॅगी. आई आई
प्रियांशू काय झालं रे? हा काऊन लढून राहिला तू? हा काऊन लढून राहिला? काय झालं, काय झालं बेटा, काय झालं रे? काय झालं बाई याले, काऊन लढून राहिला बा? आतापर्यंत चांगला झोपला नाही काय की काऊन लढून उठला ह्या? पोट दुखून राहिलं, आता कसं करावं बाई? आता काय काय ना पोट दुखून राहिलं तू? लय दुखून राहिलं का बेटू? लय दुखून राहिलं का मग? हा आई आता कसं हो? आता अर्ध्या रात्री कुठं नेऊ याले? पोट दुखून राहिलं म्हणते. हा अगर 9-10 वाजता दुखलं असतं तर आपण दवाखान्यात बी घेऊन गेलो असतो. आई आता कसं करू? काही नाही होत, घाबरू नको उषा, घाबरू नको, पोटच दुखून राहिलं ना, काही नाही होत, बसून जाईन. थांब मी निंबू पाणी करून देतो त्याले आणि बसून जाते मग पोट. प्रियांशू जास्त दुखून राहिलं का मग? जास्त पोट दुखून राहिलं का? हा
आई लय दुखून राहिलं पोट, लय दुखून राहिलं. आई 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 पोट दुखते, आई पोट दुखते.
काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, बसून जाईन. हं बसून जाईन. आता आजी तुले निंबू पाणी करून देते. हं निंबू पाणी पेलं का बसून जाते पोट, पिऊन घेतो आणि मग बसून जाते. हो काय दिलं बापा वहिनीनं खावाले याले? हा मी त्रिशाले खिचडी चारून दिली ना, तिनं तिकडे मॅगी बनवून दिली ना, यानं तिकडच्या तिकडेच खाऊन घेतली. मला तर माहित बी नाही कधी खाल्ली काय खाल्ली. हा कशी बनवली ना काय बनवली मॅगी, काय टाकलं होतं आणि काय नाही मॅगीत तर. हा कसं बनवलं आणि कसं दिलं मा पोराले तर. हा बदला काढा जाऊ तर मा संग काढती ना, मा पोरा संग काऊन बदला काढला तिनं? प्रियांशू कोणते कोणते कशी मॅगी बनवली होती? मॅगीच खाल्ली होती ना तू ना? मामीनं तुला मॅगी कशी बनवून दिली होती, कशी खाल्ला?
तिखट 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 मॅगी बनवली होती, तिखटवाली, लालवाली, लालवाली बनवली होती, तिखट होती, तिखट होती मॅगी, मी खाल्ली.
खरंच आता समजले मी. मा पोराले तिखट मॅगी बनवून दिली होती, म्हणजे हिरवे मिरी नाही लाल मिरची बी टाकून दिली होती काय त्याच्यामध्ये असं.
आई काऊन काय झालं? तू अर्ध्या रात्री इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे काऊन फिरून राहिली?
अरे अर्जुन, प्रियांशूचं पोट दुखून राहिलं रे, घाडं लढून राहिलं पोरग. हा घाडा लढून राहिलं, भल्लं पोट दुखून राहिलं म्हणते. तर आता अर्ध्या रात्री कुठं जावा दवाखान्यात? हा म्हणून मी निंबू पाणी करून देतो म्हणतो त्याला जरासं, हा मीठ लिंबू टाकून, तर पोटाला आराम होईन त्याच्या. तर निंबूच लिंबूच पाहून राहिली मी इकडे तिकडे फिरून, म्हणलं इथं असन तिथं असन.
आई लिंबू तर फ्रीज मध्येच आहे ना, फ्रीज मध्येच तर आहे लिंबू. लिंबू अद्रक मिरची एकत्रच टोकरीमध्ये आहे, दिसलं नाही का तुम्हाला?
अमाय मला नाही दिसलं बाई, मी वरत वरत पाहून राहिली, टोकऱ्या गिकऱ्या पाहिल्या नाही बापा म्या कोणत्या टोकरीमध्ये ठेवली तर. लय दुखून राहिलं रे तिचं पोट, लय दुखून राहिलं त्याचं. तिचं म्हणतो माय माय बी दिमाग काम नाही करून राहिलं, प्रियांशूचं पोट लय दुखून राहिलं.
मी बनवून आणते निंबू पाणी, मी बनवून आणते, देते त्याला. आणि गॅसवर नाही का लिंबू अर्धा करून त्याच्यामध्ये मीठ टाकून गॅसवर पकवा लागते आणि नंतर मग खायला द्या लागते, तर पोटाला आराम मिळतो. देते मी, करून आणते मी निंबू पाणी पण आणते आणि ते पण निंबू पण आणते.
राहू द्या वहिनी, काही गरज नाही, काही गरज नाही ते निंबू पाणी करून द्यायचं नाही, ते निंबू पकून आणायचं आणि एवढी फिकर दाखवायची गरज नाही. काऊन बा उषा, आता काय झालं? बसलं का त्याचं पोट ठीक झालं का? झोपला का तो? हो झालं ठीक झालं, त्याचं पोट ठीक झालं. उद्या सकाळी उठून तसंही जावंच लागते आम्हाला. झालं आता ठीक झाला, तर झोपला लागली त्याला झोप. थोडंसं पोट आली मी अशी सारलं तर झोपला तो.
म्हणून तर मी उषाबाई मॅगी खाल्ल्याने त्यांचं पोट दुखलं असणार. हा म्हणून तर म्हणते मी की मॅगी नको द्या, मॅगी नको द्या, तुम्ही एकदा त्यांना उपाशी राहू द्या, मॅगी देऊ नका. आपोआप ते भाजी पोळी खातील आणि खिचडी खातील. त्रिशा बघा खिचडी खाते, भाजी पोळी खाते, कशी शांत झोपते, कधी तिचं पोट दुखत नाही.
वहिनी तुम्ही तुमच्या ह्यानंच मा पोराचं पोट दुखलं. लय दिवसाचा तो मॅगी खाऊन राहिला, मॅगीच खाते, एवढं पोट नाही दुखत त्याचं कधी, अर्ध्या रात्री कधी त्याचं पोट दुखत नाही. हो तुम्ही तिखट तिखट त्याला मॅगी बनवून दिली तुम्ही, मा मी बोलली म्हणून मा बदला काढला तुम्ही मा पोरा सांग. हो मला शिकू नका तुम्ही, मला सगळे तुमच्या चालीरीती सगळे माहीत आहे मला. बयाच भोला भाला बनता आणि मा भावाले आणि मा आईले तुम्ही असं जाड्यात अटकून ठेवलं आहे तुम्ही. आणि मला माहित आहे तुमचा असली चेहरा मला दिसला तुमचा, जाणून बुजून त्या लेकराले तुम्ही तिखट मॅगी बनवून दिली आणि म्हणून त्याचं पोट दुखलं, नाही तर घरी बी मॅगी खाते, त्याचं पोट नाही दुखत कधी. मनीषा तिखट मॅगी बनवून दिली?
मी कशाला त्यांना तिखट बनवून देऊ? मला नाही वाटत का काही त्यांच्याबद्दल की त्यांचं पोट दुखेल की काही त्यांना त्रास होईल म्हणून तिखट नाही बनवली होती. आणि जे लाल कलरची मॅगी आणली होती ना यांनी, तेच मी त्यांना बनवून दिली. तेच म्हणत होते हीच मॅगी बनवून दे म्हणून. आणि त्यामध्ये तो होता ना सॉस होता त्यामध्ये, तो सॉस पण त्यांनी टाकून मागितला. मी म्हटलं हा सॉस नको खा तुम्ही, हा सॉस जास्त तिखट होता तो. त्यांनी म्हटलं द्या मला मामी द्या, तर मी दिला त्यांना. नाही दिला असता तर रडले असते. मी जाणून बुजून थोडे ना त्यांना दिला.
नाही वहिनी, तुम्ही मा भावाले आणि मा आईले शिकवा, मला शिकू नका तुम्ही. तुम्ही जाणून बुजूनच त्याले हिर ते ते सॉस टाकून दिला असन आणि त्याला खावायला दिली. मी त्रिशाला खिचडी चारून देऊन राहिली होती, इकडे तुम्ही त्याला मॅगी बनवून दिली ना खाऊ बी घातली.
मनीषा, तुला समजायला पाहिजे होतं का लहानशा लेकरू आहे ते, त्याला एवढं तिखट मॅगी नाही द्यायची. त्याने मागितली होती पण तुला काहून दिली? तुला समजायला पाहिजे होतं. आता ठीक झालं म्हणून झालं, जास्त दुखलं असतं तर आपत आपल्यावरच आली असती ना.
इकडून हे माझ्याच पायावर गोटा पडते आणि तिकडून हे माझ्याच पायावर गोटा पडते. मी त्यांना मना केली असती, ते रडले असते. तिकडून हे उषाबाईने मलाच म्हटलं असतं की माझ्या मुलाला चारू नाही देत, माझ्या मुलाला खाऊ देत नाही, आणि दिलं पोट दुखलं, तिकडून हे मलाच मलाच बोला. माझीच गलती आहे, माझीच चुकी आहे, मीच बेकार आहो.
राहू द्या वहिनी, राहू द्या, तुम्ही नको लढा, लढून बडून खरं होतं. आई चल झोपून जाऊ, झोपला आता तो, चल. आणि उद्या सकाळी तर जावंच लागते मला. हो बाई चाल झोपून जाऊ, चल. अर्जुन जा झोपून राह, काही बोल नको हं. जा झोपून राह चुपचाप, जा बरं, जा झोपून राह. ठीक झालं त्याच्या पोटात.
अजून किती करा यांच्यासाठी, किती पण केलं तरी आपल्याच पायावर गोटा पडतो, आपल्याच पायावर गोटा पडतो. चांगल्यासाठी बोललं तर तिकडून काऊन बोललं, नाही बोललं तर का नाही बोललं, का दिलं? काय करा एका बाईने, काही समजतच नाही. असू द्या, जसं भागात असतं, जसं नशिबात असतं तसं होते.